AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नवी मुंबई महानगरपालिका संचलित भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात एकूण 34 बाटल्या रक्त संकलित करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन भीम छावा संस्थेचे संस्थापक माननीय अनंतराज गायकवाड, महिला संघटक वंदनाताई आरकडे, संस्थेचे अध्यक्ष माननीय विलास मोकल, खजिनदार सिद्धार्थ ठोकळे, सहसचिव भाग्यवंत गायकवाड तसेच हेमंत हिरे, दिलीप ओहोळ, प्रशांत गायकवाड यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमामुळे यशस्वी झाले. या शिबिरात महिलांची विशेष उपस्थिती लक्षणीय ठरली. महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून रक्तदानाच्या महत्त्वावर भर दिला. उपस्थित सर्व दात्यांचे आणि आयोजनकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. नवी मुंबई प्रतिनिधी विष्णू बुरे.
डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर की जयंती मनाई जा रही है, भव्य दिव्य आयोजन किया है, तो क्या कहना चाहोगे?
हाँ, पहले तो जय भीम आप सभी लोग को नमस्ते। आज बहुत एक अच्छा दिन है कि रिस्पेक्टेड डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर साहब के कहने पे जो उन्होंने लोगों को सिखाया है, लोगों को बताया है कैसे काम करना है अपने समाज के लिए, तो मैं आप सभी लोग को thank you कहना चाहूँगा कि आप लोगों ने मुझे बुलाया यहाँ पे प्रोग्राम में। बहुत अच्छा मेडिकल कैंप लगा हुआ है एंड मैं भी एनजीओ में काम करता हूँ, मेरा भी एनजीओ है, तो हम लोग समाज के लिए बहुत अच्छा काम करते हैं। तो बहुत खुशी होती है कि जब ऐसे कोई प्रोग्राम होता है तो यहाँ पे आना, अपना टाइम देना, योगदान करना, ये हमारे लिए बहुत बड़ी बात है। इसके लिए आप सभी लोग को मैं धन्यवाद करना चाहूँगा। Thank you so much.
नहीं, आप जैसा बोले कि एनजीओ, आपका एनजीओ क्या नाम से और कैसा वर्क करता है?
मेरा जो एनजीओ है वो मेरी बेटी के नाम से है।
ओके.
हम स्लम एरिया के बच्चे जो नीडी पेरेंट्स हैं, जैसे मजदूर हैं, उनके बच्चों के लिए हम काम करते हैं। 50 से ज़्यादा एनजीओ के साथ मैं जुड़ा हुआ हूँ, वाशी से लेके न्यू मुंबई तक हम सब काम करते हैं वहाँ पे। सो जहाँ पे लगता है कि उसको ज़रूरत है, बच्चों को स्टेशनरीज देना है, कुछ चीज़ है, तो हम वहाँ पे काम करते हैं, हम वहाँ पे इसके लिए।
अच्छा, नहीं, आपके एनजीओ से जुड़ना है, आपके एनजीओ से मदद चाहिए तो कैसा संपर्क कर सकते हैं आप?
संपर्क के लिए हमारे वंदना मैडम है, इनके साथ मैंने 3 साल काम किया है पॉलिटिक्स में, ठीक है। तो जब भी कुछ ज़रूरत रहेगा तो मैम है हमारे साथ, और आप लोग जुड़े हैं तो हम लोग आपके साथ मिलके काम करेंगे हम इसमें।
ओके, धन्यवाद.
चलेगा, धन्यवाद सर।
सर, काय सांगाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची 134व्या जयंतीनिमित्त काय सांगाल?
जय भीम. मी वाशी शहर प्रमुख म्हणून प्रथमच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे हा जयंती आयोजित केली आहे. त्या संदर्भात आम्ही आरोग्य शिबिर, रक्तदान म्हणून आम्ही पहिल्यांदाच आम्ही करत आहोत. त्याचा माझी भीम छावा बहुजन सामाजिक संस्था यामार्फत आम्ही रक्तदान शिबिर आणि विविध उपक्रम राबवण्याचे आम्ही ठरवलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमचे प्रमुख पाहुणे म्हणून रामदासजी आठवले साहेब, गणेश नाईक साहेब, दशरथ भगत साहेब हे उपस्थित राहणार आहेत.
सर, काय आजचा जो कार्यक्रम आहे, जयंती आहे, तर काय आयोजन केलं आणि काय काय कार्यक्रम राबवले गेले?
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव सिद्धार्थ, मी या संस्थेचा खजिनदार आहे आणि आम्ही ही 134वी जयंती करतोय. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या प्रणित आमची सुरुवातीची नवीन संस्था आहे भीम छावा संस्था म्हणून आम्ही स्वतः आयोजित केलेली आहे. तसेच आम्ही याच्यातून नवीन नवीन उपक्रम आम्ही सादर करणार आहे. सुरुवातीला आम्ही आज प्रथम वर्षी असल्यामुळे, प्रथम दिवस असल्यामुळे आम्ही सुरुवातीला ब्लड कॅम्प ठेवलेला आहे, डोनेशन. त्याच्यानंतर आमचं संध्याकाळी सांस्कृतिक प्रोग्राम आहे, मान्यवरांचं स्वागत करणार आहे. आम्ही पहिल्यांदा आम्ही म्हणजे प्रयत्न करतोय, आम्ही सुरुवात केलेली आहे. तसेच आम्ही पुढे मोठ्या आणि चांगल्या पद्धतीत चांगले चांगले उपक्रम करणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्हाला जेवढ्या लोकांचं सहकार्य असेल त्याच्यासाठी आम्ही सदैव कार्यरत राहणार आहेत. त्यासाठी आम्ही सर्वांना सांगतो की आमचे प्रथम आहे, तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावे. मान्यवरांना पण आम्ही इन्व्हिटेशन दिलेले आहेत. संध्याकाळी आम्ही त्यांची पण येण्याची वाट बघणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
नाही, हे तुमची जे भीमछावा संघटना आहे किंवा हे असेल तर किती लोक काम करतात त्याच्यामध्ये?
आता आमच्या भीम छावा संघटनेमध्ये आता आम्ही टोटल एक 10 जण आहोत. तर येणाऱ्या पुढच्या वर्षी आम्ही 10चे डबल, कमीत कमी 10चे 40-50 लोक तरी पुढच्या जयंतीला आम्ही उपस्थित करणार आहोत.
नाही, या भीमछावा संघटनेच्या माध्यमातून काय नागरिकांसाठी काय करणार?
हां, नागरिकांसाठी, सामान्य लोकांसाठी म्हणजे आम्ही सेवा त्यांना देणार आहे. म्हणजे एक उद्योग, आमचं बहुजन समाज उद्योग असं आमचं नाव टायटल आहे. त्यासाठी आम्ही बघतोय की लोकांना काहीतरी उद्योजक भेटावं. कारण आज पण आपण बोलतो की बऱ्याच लोकांना उद्योजक आहे, पण जेव्हा आम्ही मार्केट सर्वे केला तेव्हा लोकांना उद्योजक नाही आहे. जो तो फक्त बिझनेस करतोय, भाजीपाला टाकतोय आणि कचरा जमा करतोय. पण आम्ही ठरवलेलं आहे की उद्योजक द्यायचे आहे घरात बसून चांगलं महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, तर आम्ही ते नियोजन उभारण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधूया. मॅडम, काय सांगाल, आज जे 134वी जयंती आहे तर काय सांगाल?
जय भीम. मी वंदना अरकडे. सगळ्यात प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि आज हा जो आम्ही कार्यक्रम आयोजित केला आहे, हे पहिलंच वर्ष असून खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि बरेचसे फोन येत आहेत की खूप चांगलं आहे भीम छावा, म्हणजे काय नक्की काम करणार आहात तुम्ही. तर मी सगळ्यात प्रथम एकच माझं सांगणं असेल की जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत, मुली आहेत, तरुण युवक युवती, तर त्यांच्यासाठी आम्हाला काहीतरी करण्याचा आमचा नक्कीच 100% प्रयत्न चालू राहणार आहे. महिलांसाठी काहीतरी नवीन एक रोजगार उपलब्ध करून देण्याचा आमचा निश्चितच प्रयत्न राहणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महिलांचीही संख्या 400 ते 500पर्यंत वर्षभरात तरी आमची जाण्याची शक्यता आहे आणि होईल, कारण तसा प्रतिसाद समोरून आहे. धन्यवाद.
सर, काय सांगाल आता तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं, किती लोकांचा सहभाग झाला आणि किती लोक येण्याची शक्यता आहे रक्तदानासाठी?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. Republican Party of India Athawale गटाकडून प्रणित केलेला हा कार्यक्रम आहे, भीम छावा बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्थेचा. <coughs> तर या संस्थेला आम्हाला अशा प्रकारे पुढे न्यायचं की जे आंबेडकरवादी लोक जे आहेत, जे आज संविधानाचा सन्मान करतात, आज संविधानामुळे पूर्ण देश चालतो आहे. महिलांना या संविधानामुळे एक वेगळं आगळं वेगळं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. सर्व म्हणजे भारतातले जितके आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, तरुण वर्ग आहे, या सर्वांच्या फायद्याचंच संविधान आहे. आणि ही जी जयंती आपण बाबासाहेबांची साजरी करतो, तर जयंती का साजरी केली? आंबेडकरी आयडिओलॉजी लोकांना माहीत झाली पाहिजे, ती घराघरात पोचली पाहिजे. तसं तर आंबेडकर प्रत्येकाला माहीत आहे, पण आंबेडकरी विचार जे आहे ते अनुसरणे फार कठीण आहे आणि ते विचार अनुसरून माणसाचं जीवन हे यशस्वी होतं. आणि त्या आंबेडकरिझममध्ये काय, बाबासाहेबांनी सर्वसमावेशक व्यापक भूमिका घेतली आहे देशामधल्या प्रत्येक नागरिकासाठी, प्रत्येक जाती धर्म पंथाच्या लोकांसाठी, सर्वांसाठी उपयोगी असं संविधान दिलं आहे. आणि तोच कुठेतरी आता संविधानाला तडा जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे की संविधान विरोधक पण निर्माण झालेले आहे. तर कुठेतरी या विरोधकांना आम्ही जसे शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक होते, त्याचप्रमाणे आम्ही ही भीम छावा संघटना संविधान रक्षक होणार आहे. तर आमचा मानस असेल की लोकांना या माध्यमातून हे समजावं, हे कळावं की आंबेडकरिझम काय आहे, आंबेडकरवादी काय असतो, तो सर्वांच्या चांगल्याचाच विचार करतो. पण लोकांनी त्यांना जे आता पुरोगामी विचारांना उजव्या विचारांचे लोक आहेत, तर कुठेतरी अडथळा होतोय, तर त्या अडथळ्याला दूर करून पुरोगामी विचारांचा पाईक एक भारतीय नागरिक झाला पाहिजे, हा आमचा प्रयत्न असेल.
वेगळं वळण द्यायला.
आणि या संस्थेमार्फत आम्ही छोटे छोटे सामाजिक उपक्रम राबवणार आहोत, जसं रक्तदान शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, ज्येष्ठ नागरिकांच्या फायद्याच्या ज्या योजना असतात ते त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजे. तर अनेक गट तट पक्ष आहेत, पण आमचा प्रयत्न असेल की सर्वांनी एकत्र यावं आणि एक वज्रमूठ तयार करावी, जेणेकरून देशाला त्याचा फायदा होईल. 134व्या जयंतीनिमित्त मी माझ्यातर्फे सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो आणि ही जयंती अशाच प्रकारे सातत्याने चालत राहील दरवर्षी. ह्याच्यापेक्षा.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.